प्रशासनामुळेच उघड्यावर लघुशंका. स्मार्ट सोलापुरात महानगरपालिकेच्या वतीने उभारण्यात आलेले टॉयलेट्स वापरण्यास अडचणी निर्माण होत असल्याकारणाने नागरिकांना उघड्यावरच लघुशंका करावी लागत आहे. एक असाच अनुभव निवृत्त शिक्षकास आला. शासकीय कामासाठी घराबाहेर पडलेल्या शिक्षकास आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक त्या नित्य गोळ्या घेतल्यानंतर वारंवार होणारी लघुशंका निर्माण झाल्याने एका वयोवृद्ध अशा रुग्णास लघुशंका करण्याकरिता स्मार्ट सिटीने बांधलेल्या आधुनिक पद्धतीच्या केंद्रावर गेले, पण पाहिजे तसा वापर करता न आल्याने त्या व्यक्तीने शेवटी सार्वजनिक ठिकाणी उघड्यावरच लघुशंका करून आपली गरज भागवली. थोडक्यात काय, तर स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत शहराच्या विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या आधुनिक पद्धतीच्या टॉयलेट्सचा वापर व्यवस्थित होत नसल्याने सर्वसामान्य नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. सर्वांच्या हितासाठी सर्वांना उपयोगी पडणारे टॉयलेट्स शहराच्या भागात कधी उभारले जातील याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी MD24 न्यूजशी बोलताना सेवानिवृत्त शिक्षक पेटी सर म्हणाले की,
मी रेवणसिद्ध पॅटी. आज माझं सरकारी कामामुळे एका ऑफिसमध्ये गेलो होतो. काम संपल्यानंतर मी खाली आल्यानंतर मला लघवी इतकी दाट झाली. मी सिद्धेश्वर मंदिराजवळच्या मुतारीकडे गेलो आणि पैसे टाकले आणि उघडतो तर उघडता उघडेना. मग माझ्या मुलांनी सांगितलं की पत्रकार भवनच्या समोर अजून एक मुतारी आहे, आपण तिथं जाऊ. तिथं आल्यानंतर पुन्हा पैसे टाकला, उघडण्याचा प्रयत्न केला, उघडलेलं नाही आहे. आज कालपासून मला सर्दीचा त्रास असल्याने मी आज सकाळी गोळी घेतलो होतो. लघवी इतकी दाट आली होती, अक्षरशः मला घाम सुटत होता. मग इथलं उघडत नाही म्हणून मी शेजारी गलिच्छ भाग होती तिथं मी लघवी केलो आणि पत्रकार मंडळी मला विचारले की का बाबा असं. मी सरळ स्वच्छ मनाने सांगितलं की कॉर्पोरेशनची काहीही तरतूद केलेलं नाही आहे. ठीक आहे, मी पुरुष आहे, चेन उघडलं आणि लघवी केलं. स्त्रियांनी या संकटाचा म्हणजे संकटाच्या वेळेला काय त्यांनी शोधावं हे मला कळत नाही आहे. म्हणून सोलापूरच्या महापौरांनी याचा विचार करून लवकरात लवकर हे मुतारीची व्यवस्था केली, प्रत्यक्षात कामामध्ये उपयुक्त नाही, एकही दरवाजा उघडत नाही. मी स्वतः आता 2 ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, तरी महापौरांनी नगरसेवकांनी याच्याकडे लक्ष देऊन सर्वांची व्यवस्था करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.